ताकवले साहेब दगडांची वाहतूक करताना.
एक लाल चाफ्याचं झाड, या चाफ्याच्या झाडाला ट्रिगार्ड नव्हता, बरेच दिवस डोक्यात होतं आणि आता जनावरं वर यायला सुरुवात झाली, म्हणून संरक्षण म्हणून आपण याला ट्रिगार्ड करून व्यवस्थित आळं करणार आहे. दगडांची तयारी केलेली आहे, बांबू आणलेले आहेत, थोडेफार शिल्लक आहेत, त्यातले बांबू आपण वापरणार आहे आणि याला ट्रिगार्ड करणार आहे, जेणेकरून जनावरांपासून त्यांना संरक्षण व्हावं. ठीक आहे. आपट्याच्या कुळातलं कांचनचं झाड, हडकोमध्ये झाडात जे आहे त्याचं हे बी आपण छोटंसं रोप घरी करून इथं लावलं होतं. त्या झाडाचं आज वाढलेली उंची, ट्रिगार्ड लावल्यामुळं त्याची उंची अतिशय म्हणजे 5 ते 6 फूट वाढलेलं आहे जवळजवळ 6-7 महिन्यामध्ये, किंवा वर्ष झालं असेल समजा. काय आपण काय तारीख याची काढता येईल, परंतु अतिशय छान वाढलेला आहे. त्याच्या खालच्या फांद्या जर कट केल्या तर अजून वाढ त्याला वर मिळेल. ठीक आहे. आपण एक 3 वर्षापूर्वी पिंपळ लावले होते, त्या पिंपळाला जनावरांनी नुकसान केलं होतं ट्रिगार्ड नसल्यामुळं. त्याला आपण एक वर्षापूर्वी साधारण नगरपालिकेच्या माध्यमातून मिळाले ट्रिगार्ड टाकल्यानंतर हा पिंपळ ऑलरेडी तुटका पिंपळ याला आपण म्हणतो, कारण हा 10 ठिकाणी तुटला होता जनावरांमुळे. पण आज त्याची वाढ अतिशय जोमाने आणि अतिशय वेगाने संरक्षण दिल्यामुळे चालू आहे. त्याच्या ट्रिगार्डच्या बाहेर त्याची फांद्या आलेल्या आहेत आणि वरच्या दिशेने चाललेल्या आहेत. अतिशय छान याची वाढ आहे. त्याचप्रमाणे हा दुसरा पिंपळ होता, हा आम्ही मध्ये लावून घेतला, त्याला संरक्षण दिलं. त्याच्या आज खाली पावसाच्या पाण्यामुळे खालचे बांबू कुजले होते, त्यावेळेस आपण त्याला केलं पाहिजे, त्यामुळे आम्ही आज लगेच त्याला ट्रिगार्ड हा दुरुस्त केला आणि त्याला मजबूत करून घेतलेला आहे. आता पावसामध्ये याची बांबू कुजणार त्याला पर्याय नाहीये. विशाल साहेबांनी दिलेल्या उंबराला अतिशय छान फूट अजूनही आहे, 2 उंबर ते आहेत, त्याला छान फूट आहे, त्याला संरक्षण दिलेलं आहे. आणि हा पुन्हा चाफा आहे. डोंगराला ठिकठिकाणी असे पाझर फुटलेले आहेत, जराच्या कामामुळे असतील किंवा काय, पण असे पाझर फुटलेले आहेत की पाणी वरनं खाली असं पाझरत आहे पूर्ण.
कारण आपण हे जे पाझर दिसत आहेत साठलेले, तर आपण जे चराचं काम करतोय त्याच्यामुळे हा इफेक्ट दिसतोय. बघा, आता पाणी खाली पाझरतं या ठिकाणी. वर हा चर आपण खोल केलता, तोच चर उंबराच्या पलीकडचा थोडा खोल केला होता, त्या ठिकाणी सगळे हे पाझर फुटलेले आहेत. तावरे साहेबांनी आज कानवेल ज्याला आपण म्हणतो किंवा हाडसंगी ज्याला आपण म्हणतो त्याचा वेल हा व्यवस्थित उंबराला बांधून घेतलाय की त्याला वर जाण्याच्या दृष्टीने त्याला हे केलेलं आहे. हा उंबर पिसा साहेबांनी दिला, अतिशय छान त्याला फूट आहे. मध्ये थोडी पानं कमी होती, असं पाणी ठिकाणी साठलेलं आहे. आता डोंगरात पाणी पाझरत येते आणि आपले चर भरले जात आहेत. म्हणजे आपण जे चर करतोय त्याचा इफेक्ट दिसतोय. हा चर खोल केल्यामुळे पाणी डोंगरात मुरून त्याच्या खालच्या साईडला त्याचे पाझर फुटतात. सगळे चर अतिशय छानपणाने फुटलेले. पावसाचा इफेक्ट आहेच आहे, पण तरीही डोंगराला घरी फुटलेले आहेत. ओके, आता वर आम्ही आज एक चाफा होता, लाल चाफा, त्या चाफ्याला आम्ही ट्रिगार्ड करून घेतलेले आहे. त्याला ट्रिगार्ड आधीचा नव्हता, आम्ही तो करून घेतलेला आहे. तो आम्ही करून घेतला आणि मजबूत, अतिशय मजबूत केलेला आहे त्याला. ठीक आहे. बस.
थोडे राहिले तेवढे टाका. बोला, ते हे घ्या आपला हातात.
पण मुरुमाचा फार मोठा म्हणजे बैलगाडी भरता येईल एवढा डीप रस्ता होता. त्याच्यातनं आपण हे असे बांध केले आणि त्याच्याप्रमाणे आज आपण सगळा मुरुम इथं वापरून घेतला. मुरुम सुद्धा आपण कमी करतो आणि त्याचा वापर चांगल्या रीतीने करून घेतोय. सपोर्ट होतो आता व्यवस्थित त्याला सपोर्ट करून घेतलेले आहे. आणि त्याला सगळ्या साईडनी सपोर्ट देऊन बांध वगैरे व्यवस्थित करून घेतले, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे त्याला दगड आधी आपण त्याला पूर्ण मारले स्टेबिलिटी यावी म्हणून आणि नंतर वर मुरुम टाकला. आता याच्यावर जर गवत उगवलं की हा बांध मजबूत होऊन जाईल, पाणी साचण्याच्या दृष्टीने अतिशय सुंदर इथं काम होईल. अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आणि आपण ज्या आता चर खोल केले होते त्या खोल केला होता, परंतु परत माती याच्यात येऊन भरून गेलेले ते. मग ती माती काढून.